नमस्कार मित्रांनो, Raju Pawar official H one W या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत की त्या कानावर आल्यास राग लवकर येतो. करणार तरी काय हो, शब्दच असा आहे की तो कानी पडल्याबरोबर मनामध्ये राग निर्माण होतो. तो शब्द म्हणजे दिव्यांग. भारताचे सध्याचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी शब्द दिलेला आहे अपंग या शब्दाला मॉडिफाय करून दिव्यांग हे नाव देण्यात आलेलं आहे. खरोखरच हे दिव्य अंग आहे का? जर एखाद्या व्यक्तीचा अवय अवयव निकामी आहे तर तो दिव्य कसा असू शकतो? आहे का नाही? चला, हा प्रश्न वेगळा आहे आणि हा शब्द पण सॉरी शब्द पण वेगळा आहे. परत एकदा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. विनंती आहे, अजूनही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, सांगितलेलंच आहे की दिव्यांग हा शब्द कानी आल्याबरोबर मला राग येत असतो, कारण हा शब्दच असा आहे. जर सर्वसामान्य नागरिकाला जर एखाद्या व्यक्तीविषयी माहिती कळाली किंवा मिळाली की ही व्यक्ती दिव्यांग आहे, तर त्या व्यक्ती त्या व्यक्तीला काय वाटत असेल? दिव्यांग शब्द ऐकल्यानंतर माणसाच्या मनामध्ये सहानुभूती, दया, करुणा, आदर निर्माण होतो. पण ही सहानुभूती दिव्यांगांच्या आयुष्याला वळण देऊ शकतं का? जर एखादी व्यक्ती रिकामी आहे, त्या व्यक्तीला कुठलंही काम मिळत नाही आणि तो व्यक्ती बेरोजगार आहे, अशा व्यक्तींकरिता एक सरळ आणि सोपी गोष्ट म्हणजे एक माध्यम आहे की त्या माध्यमातून ती व्यक्ती हजारो रुपये प्रत्येक दिवसाला कमवू शकतो विदाऊट इन्व्हेस्टमेंट. यामधून ती व्यक्ती दुकान उघडू शकते, धंदा करू शकते. शेतकऱ्यांचे धंदे, दिव्यांगांचा पैसा. होय मित्रांनो, गेल्या आठ दहा महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांच्या नावाखाली दिव्यांगांचा पैसा वापरून शेतकऱ्यांच्या समस्या मिटवण्याचं काम काही लोक अशी आहेत की ते करत आहेत. पण मुळात दिव्यांगांसाठी या लोकांकडे काहीही नाही. जो कोणी व्यक्ती उठतो आणि दिव्यांगाच्या नावाखाली पैसा छापण्याचं काम हे करप्ट लोक करत असतात. काही लोकांना मिरची लागतही असेल आणि अशा गोष्टी ऐकून रागसुद्धा येत असेल. राग येणारच. आंदोलन, मोर्चे, उपोषण करण्यात येतात. यामध्ये नोकरासारखा वापर दिव्यांग लोकांचा आंदोलन मोर्चेमध्ये करप्ट पुढारी लोक करत आहेत. बघा ना, एकवीस ते तेवीस मार्च दरम्यान रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी जिजाऊ माताच्या मातेच्या समाधीजवळ एक मोर्चा काढण्यात आला होता. माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघालेला होता. या मोर्चेमध्ये दिव्यांगांच्या समस्या कमी तर शेतकऱ्यांच्या समस्येवर जास्तीत जास्त भर देण्यात आला. नाव एकाचं, काम दुसऱ्याचं, म्हणजेच दोघाचं भांडण तिसऱ्याचा लाभ. यामध्ये दोन कोण आहेत? एक आहे सरकार आणि दुसरी आहे अशा संघटना ज्या आंदोलनाचे नेतृत्व हे लोक करत असतात. यामध्ये लाभ कुणाचा? जो नेतृत्व करत आहे त्या व्यक्तीचा लाभ. कारण दिव्यांगाच्या नावाखाली या लोकांना डोनर, स्पॉन्सरशिप्स हे लोक गोळा करण्याचं काम करतात.
लाखो रुपये जमवायचे, हजारो रुपये रुपये खर्च करायचे, उरलेला पैसा स्वतःच्या खिशात. मग यामध्ये दिव्यांगांचा फायदा आहे कुठे? दिव्यांगांना नेमकं यात फायदा कुणाचा होत आहे हे दिव्यांगांना समजतच नाही. मुळात दिव्यांग म्हणजे एक टेसखोर जात, उद्धट, रागीट, स्वतःला वाघ समजणारी ही दिव्यांग जात. तुम्ही या लोकांना कितीही जागे करा, कितीही उठवा, कितीही बोला, यांच्यासाठी तुम्ही कितीही लढा, हे उद्या तुमच्याच उरावर बसतील, पण स्वतःच्या फायद्यासाठी ही लोक कधी उठणार नाहीत. सर्वसामान्य लोक जे कोणी असतात, जे अशी लोक की ते दिव्यांगाच्या नावावर कोट्यावधी रुपये कमवून खातात आणि हा मूर्ख दिव्यांग त्याच व्यक्तीला जाऊन पाठिंबा देतो. जो नेता दिव्यांगांच्या आंदोलनाचं किंवा मोर्चेचं नेतृत्व करतो, खरं तर त्या व्यक्तीविषयी आदर असणं आणि त्या व्यक्तीचा मान, मर्यादा आणि इज्जत अशा व्यक्तीची करणे गरजेची आहे. पण स्वतःच्या पोटासाठी जर ती व्यक्ती लढत असेल तर अशा लोकांना पाठपुरावा न करता अशा लोकांना इग्नोर करणे हाच दिव्यांगांना फायदेशीर ठरणारा विचार किंवा निर्णय या लोकांनी स्वतःच घ्यायला हवा. ही लोक, या लोकांना तुमच्या घराशी, तुमच्याशी, तुमच्या व्यवहाराशी, तुमच्या भविष्याची या लोकांना चिंता अजिबात नाही. जर ही लोक दिव्यांगांची चिंता करत बसलेत तर या लोकांचे खिसे भरणार तरी कसे? अब्दुल सत्तार यांच्या राहत्या घरी म्हणजे संभाजीनगर येथे आंदोलन करण्यात आलं होतं. माजी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे त्या काळचे मुख्यमंत्री. आदेश दिला होता अशा घुसखोर मंत्र्याला की दिव्यांगांचे पेन्शन तुम्ही वाढवा, पण दिव्यांगांची पेन्शन वाढली नाही. उलट लाडकी बहीण योजना आणण्यात आली आणि दिव्यांगांपासून या लोकांनी फक्त मतं घेण्याची कामं केली आहेत.
तर मी जे काही बोलतो हे सगळ्यांनाच कळतं असं नाही. याकरिता विचार करण्याची क्षमता, डोक्यामध्ये मेंदू असणं गरजेचं आहे, तरच या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल, अन्यथा होणार नाही. व्हिडिओ कसा वाटला याविषयी नक्की प्रतिक्रिया द्या. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माजलेल्या लोकांपासून सावध राहा आणि तुमचा वापर करून स्वतःचा लाभ शोधणाऱ्या माणसाला बूट असेल तर बुटाने, चप्पल असेल तर चप्पलने, काहीच नसेल तर लाथ या अशा मूर्ख लोकांना मारून साईडला होणं यातच फायदा आहे. तर मित्रांनो, मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.